नमस्कार, CookwithHarshaमध्ये आज बनत आहे हैदराबादचा फेमस असा hydrabadi keema masala. एकदम सोप्या आणि ऑथेंटिक पद्धतीने आज ही हैदराबादी खिमा मसाल्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मग चला सुरू करूया. सर्वात आधी इथे अर्धा किलो keema छान स्वच्छ धुवून घेतला आहे. keema स्वच्छ कसा करायचा, कसा धुवायचा याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तोही नक्की बघा. या किमामध्ये कलेजी आणि फॅटसुद्धा आहे. तर सर्वात आधी keema मॅरिनेट करायचा आहे तर दोन टीस्पून आलं लसूण पेस्ट घेतली आहे. नंतर बारीक चिरलेला कोथिंबीर, दहा ते पंधरा पुदिन्याची पानं आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत त्यासुद्धा टाकायच्या. दोन चम्मच साधं लाल तिखट, एक चम्मच जिरा पावडर, दोन चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच सोपचं पावडर आणि चवीनुसार मीठसुद्धा या किम्यामध्ये घालायचं. दोन टेबलस्पून एवढं दही घालायचं. दही होममेड आहे हे म्हणून घट्ट आहे. दही कुठलंही घेतलं तरी चालते, फक्त आंबट नसायला पाहिजे. आंबट असलं तर किमामध्ये जास्त आंबट टेस्ट येईल. दही घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हाताने. व्यवस्थित या मसाल्याचा आणि दहीचा फ्लेवर या किम्यामध्ये उतरायला पाहिजे. मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवून फ्रीजमध्ये कमीत कमी अर्धा तासासाठी याला मॅरिनेट करायला ठेवायचं. keema मॅरिनेट होत आहे तोपर्यंत यासाठी आपण स्पेशल हैदराबादी मसाला करणार आहोत. त्यासाठी दोन टीस्पून एवढं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, एक इंच कलमी, थोडंसं जायफळचा तुकडा, थोडं जावित्री, सात ते आठ मिरे, तीन चार लवंग, तीन चार हिरवी विलायची आणि एक चम्मच शहाजिरं घेतलं आहे. हे छान मस्त लो फ्लेमवर रोस्ट करून घ्यायचं आहे जोपर्यंत याचा कलर बदलत नाही. तर हे खोबऱ्याचा किस जो आहे तो लवकरच कलर बदलतो म्हणून लवकरच मसाले रोस्ट होतात. हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. त्याच पॅनमध्ये आता एक चम्मच खसखस घ्यायचं आहे. खसखस या मसाल्यासोबत भाजलं नाही आहे, मी वेगळं भाजलं आहे, तुम्ही त्यामध्ये भाजू शकता. खसखससुद्धा रोस्ट करून घ्यायचं छान कलर बदलेपर्यंत आणि हे सुद्धा त्याच मसाल्यामध्ये काढून याची बारीक अशी पावडर काढून घ्यायची. त्याच पॅनमध्ये आता दोन ते तीन मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे आणि इथे दोन मोठ्या साईजचे कांदे पतले असे स्लाइस करून घेतलेले आहेत. हे कांदे आपल्याला तळून घ्यायचे जोपर्यंत याचा असा ब्राऊन कलर होत नाही, छान गोल्डन ब्राऊन कलर येत नाही आणि क्रिस्पी होत नाही तोपर्यंत. क्रिस्पी झाले की हे कांदे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच तेलामध्ये आणि त्याच पॅनमध्ये आता दोन तेजपान घातले, एक मोठी विलायची घालायची आणि जो मॅरिनेट करून ठेवलेला keema होता तो पूर्ण घालून घ्यायचा आणि हाय फ्लेमवर हा keema आता मस्त तीन ते चार मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. जेवढा आपण हा keema छान परतू तेवढं या किमाला टेस्ट छान येईल, छान स्मोकी फ्लेवर येईल, म्हणून तीन ते चार मिनिटासाठी हाय फ्लेमवर आणि फिरवत फिरवत परतायचा आहे, जेणेकरून सगळ्या बाजूला हा keema जो आहे तो व्यवस्थित परतला जाईल. तर तीन ते चार मिनिटं आता मी keema परतून घेतलाय. किमाला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. किमाला स्वतःचंही पाणी असतं आणि याच्यामध्ये आपण दही पण टाकलंय त्याचं पण पाणी सुटतं.
तर आता गॅसचा फ्लेम मिडियमवर केला आणि मिडियम फ्लेमवर याला तीन ते चार मिनिटं परत परतून घ्यायचं आहे. त्याआधी यामध्ये आपण जो फ्राय करून ठेवलेला कांदा होता तो असा हाताने क्रश करून घ्यायचा आणि तो टाकायचा. क्रश केल्यामुळे जास्त छान चव येते या किम्यामध्ये. क्रश केलेला कांदा टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीडियम फ्लेमवरच आता आपला गॅस आहे आणि मीडियम फ्लेमवर आता आपल्याला हा keema छान परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं की झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटांसाठी हा keema लो टू मीडियमवर परतून घ्यायचा. दहा मिनिटं हा keema मी लो टू मीडियमवर शिजून घेतला. मध्ये दोन ते तीन वेळा याला फिरवून घेतलं होतं आणि तुम्ही इथे बघू शकता किमाला जे पाणी सुटलं होतं ते ॲब्सॉर्ब झालेलं आहे. keema अजूनही शिजलेलं नाहीये, चाळीस ते पन्नास टक्के शिजला आहे. keema शिजवण्यासाठी इथे आपल्याला पाणी घालायचं आहे, तर अर्धा कप एवढं मी पाणी घालत आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यात आलं लसूण पेस्ट केली होती तेच भांडं विसळून मी यामध्ये पाणी घातलेलं आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर पण आला आहे. अर्धा कप पाणी घातल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं आणि परत लो टू मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून दहा मिनिटं परत शिजवायचा. तर दहा मिनिटं परत शिजवून घेतलं आणि तुम्ही इथे बघू शकता keema आता शिजलेलाच आहे ऑलमोस्ट. थोडं यामध्ये ग्रेव्ही आहे. या हैदराबादी किमा मसाल्याला जास्त ग्रेव्ही नसते, थोडा अंगापुरता असाच रस्सा असतो. keema तर तसा शिजलेला आहे. आता यामध्ये आपण जो तयार केलेला स्पेशल हैदराबादी मसाला आहे तो मसाला टाकायचा. संपूर्ण मसाला घालायचा आहे यामध्ये, जेवढा बनवला आहे तेवढा परफेक्ट प्रमाणामध्ये आपण मसाला बनवलेला आहे. मसाला घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मसाला टाकल्या टाकल्याच एवढा मस्त सुगंध माझ्या किचनमध्ये दरवळतो आहे. माझी मुलगी तर तिच्या रूममधून खाली आली की मम्मी झाला का तयार, मला खायचं आहे म्हणून मस्त सुगंध येत आहे. झाकण ठेवून परत मी मसाला घालून पाच मिनिटं शिजवून घेतला आणि टोटल keema आता तीस ते बत्तीस मिनिटं शिजून झालेला आहे. तर आता बघू शकता मस्त असा keema आपला तयार झाला आहे, शिजला सुद्धा आहे. शेवटी यामध्ये अर्धा चम्मच कसुरी मेथी, दोन ते तीन हिरव्या मिरची टाकल्या स्लिट्स करून, अर्धा चम्मच गरम मसाला आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा. कोथिंबीर वगैरे सगळं घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि झाकण न ठेवता अगदी लो फ्लेमवर हा keema दोन ते तीन मिनिटापर्यंत परत शिजवून घ्यायचा. एक दोनदा मध्ये फिरवायचा. या किमाला बनायला जास्त वेळ लागत नाही, अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये हा keema तयार होतो. एकदम सुपर डिलिशियस आणि हैदराबादचा फेमस असा hydrabadi keema masala तयार झालाय. तसं तर हा keema पावसोबत खातात, पण तुम्ही पराठा, तंदूर रोटी, भाकर, भात कशाही सोबत खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा.